पायलने आरवला तिच्याकडे टक लावून पाहत असताना पाहिल्याबरोबर तिने तिचा फोन उचलला आणि फोनकडे पाहिलं आणि म्हणाली, मी तुम्हाला माझ्या खात्याचे तपशील व्हॉट्सअप करत आहे, जरा लवकर करा. आरवने रागाने त्याचा फोन चेक केला आणि पायलचे सर्व तपशील सूरजला पाठवले. सर्व डिटेल्स सूरजला पाठवल्यावर त्याने सूरजला फोन केला. आपल्या खोलीत झोपलेल्या सूरजच्या फोनची रिंगटोन वाजताच त्याने जवळच्या टेबलाकडे हात वर केला आणि डोळे न उघडता फोन उचलला. अर्धे डोळे उघडे ठेवून फोन चेक केला तर आरवचा फोन पाहून तो लगेच उठला. हे एवढ्या रात्री फोन का करत आहेत? पुन्हा काहीतरी झालंय असं वाटतंय, असं म्हणत सूरजने लगेच आरवचा फोन घेतला. तो हॅलो म्हणण्याआधीच आरव त्याच्यावर ओरडला, जर तू विसरला असशील तर परत एकदा मी तुला आठवण करून देतो की माझा कॉल उचलणे तितकाच महत्त्वाचा जितका जगण्यासाठी ऑक्सिजन. त्यामुळे भविष्यात तू माझा कॉल लगेच उचलला नाही तर तुझा बोरिया बिस्तर घेऊन थेट जुनागडचा ट्रेनमध्ये बस, तीच तुझी जागा आहे. I am sorry sir, Suraj घाबरलेल्या खालच्या आवाजात म्हणाला. आरवने समोर उभ्या असलेल्या पायलकडे एकटक पाहिलं आणि फोनवर म्हणाला, मी तुला एका अकाउंटचे डिटेल्स व्हॉट्सअप केले आहे, त्या खात्यात आत्ता पन्नास लाख रुपये जमा कर ताबडतोब. येस सर, असे सूरजने म्हणताच आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि पायलकडे एकटक पाहू लागला. पण पायलने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि फोन चेक करू लागली. आरव रागाने म्हणाला, दोन मिनिटात तुझ्या खात्यात पैसे येतील. पायलने उत्तर दिले नाही, ती फक्त फोन चेक करत होती. दरम्यान सूरजने त्याचे व्हॉट्सअप चेक करताच पायलचे डिटेल्स पाहून त्याला धक्काच बसला. पन्नास लाख रुपये, तेही पायलच्या खात्यात. एवढी मोठी रक्कम तिच्या खात्यात एकाच वेळी का टाकतायत सर? एवढं बोलून सूरज विचारात पडला. मग तो मान हलवत म्हणाला, या सगळ्यांचा विचार नंतर करा, आधी सरांची कामं करा, नाहीतर तुझ्या फोनमध्ये घुसून तुला मारतील. सूरजने लगेच पैसे पायलच्या खात्यात ट्रान्सफर केले. इकडे पायलच्या फोनवर तिच्या खात्यात पन्नास लाख रुपयांचा मेसेज येताच ती तिथून निघू लागली. पण आरवने तिचा हात धरला आणि म्हणाला, आता हे नाटक लाईव्ह येईपर्यंत तू याच घरात राहशील आणि माझ्या परवानगीशिवाय कुठेही जाणार नाहीस. पायलने हात सोडला आणि म्हणाली, बघा सर, मी तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट साईन केले आहे आणि ते मी मोडणार नाही. मी उद्या सकाळी रिहर्सलसाठी येईन, पण प्लीज मला आता जाऊ द्या, मी लवकरच परत येईन. आरवने उत्तर दिले नाही आणि पायलला हात हाताला धरून वरच्या मजल्यावर तिच्या खोलीकडे नेऊ लागला.
पायल रडत रडत म्हणाली, प्लीज सर, मला मधूला एकदा भेटू द्या. तिला सध्या माझी गरज आहे. आरवने उत्तर दिले नाही आणि तिला तिच्या खोलीत आणले. त्याने पायलचा हात सोडला आणि तिच्या जवळ येऊन म्हणाला, तुझ्यासमोर ड्रॉवरमध्ये नाटकाची स्क्रिप्ट आहे. पहिल्या दिवसाचे सर्व डायलॉग लक्षात ठेव, कारण स्टेजवर डायलॉग विसरणारे लोक मला आवडत नाहीत. आणि मधूचा प्रश्न आहे तर उद्याचा सूर्य तिच्या आयुष्यात प्रकाशाचा नवीन किरण घेऊन येईल, ज्यामध्ये तिला तिचे यश स्पष्टपणे दिसेल. कारण आरव राठोड कधीही आपले वचन मोडत नाही. या नाटकात काम करण्यासाठी तू माझ्याकडून मोठी रक्कम घेतली आहे. तू माझ्याकडून मोठी किंमत घेतली असेल, पण मी माझे वचन नक्कीच पाळेन. तुझे कपडे बदल, मी शीलाकडे तुझ्यासाठी जेवण पाठवत आहे, ते खा आणि डायलॉग लक्षात ठेव. असं म्हणत आरव तिथून निघू लागला. पण दारात येताच त्याची पावले थांबली. तो वळून पायलकडे बघत म्हणाला, पायल, मला फसवण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर मी तुझ्यासोबत काय करेन याची तुला कल्पनाही याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. हे नाटक संपेपर्यंत मी तुला जे करायला सांगेन तेच तुला करावे लागेल. आजच्या नंतर पुढचे तीन महिने तू काय खाणार, काय घालणार, कुठे जाणार आणि कोणाला भेटणार हे मी ठरवेल. आता तू माझ्या परवानगीने श्वास घेशील, समजले? पायल काहीच बोलू शकली नाही, पण मधूचा विचार करून अस्वस्थ झाली. आरव तिच्याकडे बघत तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने लगेच मधूला फोन केला. मधूने रुद्रसोबत एअरपोर्टवर पोहोचताच पायलचा नंबर पाहिला आणि तिच्या रडक्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती मनात म्हणाली, पायल, मला माहीत आहे या कठीण प्रसंगी तू मला एकटं सोडणार नाहीस. मधूने फोन रिसीव्ह करून विचारले, तर तू माझ्यासोबत येत आहेस हो ना? मधूचा प्रश्न ऐकून पायलने डोळे मिटले आणि मग हिंमत एकटवली आणि म्हणाली, मधू, तुझ्या वडिलांना काही होऊ नये म्हणून मी भोलेबाबांना प्रार्थना करेल. बघ तू, ते लवकरच बरे होतील. तू फक्त त्यांची आणि स्वतःची काळजी घे. पायलने हे सांगताच मधूने रागाच्या भरात फोन कट केला. तिने कॉल डिस्कनेक्ट करताच पायल रडायला लागली आणि म्हणाली, I am sorry Madhu, मला माहीत आहे की तुला सध्या माझी खूप गरज आहे, पण मला इच्छा असूनही मी तुझ्याकडे येऊ शकत नाही, कारण यावेळी मला आरव सरांचे ऐकावे लागेल. आपली गरज मला त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायला भाग पाडत आहे, पण तरीही मी तुझ्यासोबत आहे आणि सदैव असेल. पायलने रुद्रला तिच्या फोनवरून मेसेज केला. बीप ऐकून रुद्रने लगेच फोन चेक केला. पायलचा मेसेज पाहताच त्याने जवळच काळजीत बसलेल्या मधूकडे पाहिलं आणि मग तो मनातल्या मनात मेसेज वाचू लागला. रुद्र सर, माझ्याशी एकदा बोला, पण मधूच्या समोर नाही. मला बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, प्लीज. मधू, मी वॉशरूमला जाऊन येतो, रुद्र मधूच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला आणि मधूने हळूच मान हलवली. रुद्र लगेच तिथून उठला आणि बाजूला येऊन पायलला फोन केला. पायल त्याच्याच कॉलची वाट पाहत होती म्हणून तिने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, thank you sir, खूप खूप thank you की तुम्ही मला कॉल केला. मधू तुमच्या आसपास नाही ना? नाही, पण मलासुद्धा तुझ्याशी काही बोलायचं नाही पायल, कारण मधूप्रमाणेच मलाही वाटले नव्हते की तू अशा वेळी तिची साथ सोडशील. पण मी तिची साथ कधीच सोडणार नाही. तिला शक्य ती मदत मी नक्कीच करेन, रुद्र रागाने म्हणाला. पायल हलकेच हसली आणि म्हणाली, हे पाहून खूप बरे वाटले की माझ्या व्यतिरिक्त या शहरात कुणीतरी आहे ज्याला माझ्यासारखीच मधूची काळजी आहे. परंतु आता तुम्हाला तिच्या मदतीसाठी काहीही करण्याची आवश्यकता नाही, कारण मी पन्नास लाख रुपयांची व्यवस्था केली आहे. काय? रुद्रने आश्चर्याने विचारले. तर पायल म्हणाली, हो सर, मी पन्नास लाख रुपयांची व्यवस्था केली आहे. तुम्ही मला तुमच्या खात्याचे तपशील पाठवा आणि मी तुम्हाला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करेन. पण प्लीज मधूला सांगू नका की मी ते पैसे तुम्हाला दिले आहेत. रुद्र चिंतेत पडला आणि विचारले, पण तू इतक्या लवकर पैशांची व्यवस्था कशी केलीस? रुद्राच्या या प्रश्नाचे उत्तर पायलला देता आले नाही. रुद्रने काही वेळ पायलच्या उत्तराची वाट पाहिली, पण पायल काहीच बोलली नाही. तेव्हा रुद्रने पुन्हा विचारले, पायल, मी तुला काही विचारतोय, इतक्या लवकर इतक्या पैशांची व्यवस्था कशी केलीस? पायलने हिंमत एकटवली आणि म्हणाली, ही प्रश्नोत्तरांची वेळ नाही सर, कारण यावेळी हे पैसे मधूच्या वडिलांचे प्राण वाचवू शकतात. त्यामुळे काहीही करून काहीही बोलून प्लीज हे पैसे मधूकडे पोचवा. मी हे पैसे तिच्यापर्यंत पोचवले आहेत हे तिला कळू देऊ नका. रुद्रने काही क्षण विचार केला आणि मग म्हणाला, I am sorry पायल, पण जोपर्यंत तू मला सांगत नाहीस एवढी मोठी रक्कम कुठून आली तोपर्यंत मी तुझ्याकडून हे पैसे घेणार नाही. सर, तुम्हाला त्या प्रेमाची शपथ जे तुम्ही मधूवर करता, प्लीज यावेळी कोणतेही प्रश्न विचारू नका आणि मधूला मदत करा, कारण मला हे चांगले माहीत आहे की इतक्या कमी वेळेत एवढ्या मोठ्या रकमेची व्यवस्था करणे तिच्यासाठी अशक्य आहे. हा कोणाच्या तरी जीवाचा प्रश्न आहे सर, प्लीज. पायल डोळ्यात पाणी आणत म्हणाली. पण रुद्रकडून काहीच प्रतिसाद न आल्यावर पायल पुन्हा म्हणाली, हे पैसे माझेच आहेत सर, आणि वेळ आल्यावर मी स्वतः मधूला सांगेन की हे पैसे मला कोणी आणि का दिले. पण यावेळी मी हे कोणालाच सांगू शकत नाही, मधूला पण नाही. पण पायल, मधूला कळायला हवं की तू तिला मदत करतेस. तिची लहानपणीची मैत्रीण तिच्या कठीण प्रसंगी तिच्या पाठीशी उभी आहे. या विचाराने तिची हिंमत वाढेल, तिचा रागही क्षणात दूर होऊ शकतो, रुद्र पायलला समजावताना म्हणाला. पायल काळजीत पडली आणि म्हणाली, नाही सर, सध्या मी मधूला खरे सांगू शकत नाही, कारण जर तिला कळले की मी हे पैसे दिले आहेत तर सगळ्यात आधी तिला हे जाणून घ्यायचे असेल की मी हे पैसे कुठून आणले, आणि यावेळी मी मधूला काही सांगू शकत नाही, काही नाही.
तुम्ही मला तुमची बहीण मानलीत सर, आणि आज तुमची बहीण तुमची मदत मागत आहे. प्लीज मला इतकी मदत करा. ठीक आहे, कारण या क्षणी माझ्याकडेही दुसरे म्हणणे माझ्याकडेही तुझे म्हणणे मान्य करण्याशिवाय पर्याय नाही, रुद्र म्हणाला. पायलच्या रडक्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने तिचे अश्रू पुसले आणि ती म्हणाली, मला तुमची बँक डिटेल्स द्या प्लीज. ठीक आहे, मी पाठवतो. एवढं बोलून रुद्रने कॉल डिस्कनेक्ट केला आणि मग त्याचे बँक डिटेल्स पायलला पाठवले. बँकेचे डिटेल्स येताच पायलने रुद्रला पैसे पाठवायला सुरुवात केली. इकडे रुद्र मनात म्हणाला, पायलकडे एवढे पैसे कुठून आले? तिलाही काही दिवसांपूर्वीच नोकरी मिळा लागली आहे. मग तिला इतके पैसे कोणी दिले आणि का दिले? रुद्र हा सर्व विचार करत असताना त्याचा फोन वाजला. त्याने लगेच मेसेज फोन तपासला त्याने लगेच फोन तपासला असता त्याच्या खात्यात पन्नास लाख रुपये आले होते. इकडे पायलने पैसे पाठवताच तिने सुटकेचा निश्वास टाकला आणि रुद्रला मेसेज केला. पुन्हा बीप ऐकून रुद्रने त्याचे व्हॉट्सअप चेक केले. पायलचा मेसेज पाहिल्याबरोबर त्याने मेसेज वाचला. सर, माझी अजून एक छोटीशी रिक्वेस्ट आहे प्लीज. मधूचे पप्पा आणि ती कशी आहे हे मला कळवत राहा सर. ऑपरेशन यशस्वी होताच मला ताबडतोब कॉल करा प्लीज. रुद्रने नुकताच मेसेज वाचला होता तेव्हा मधू तिथे आली. तिला पाहून रुद्रने त्याचा फोन बंद केला आणि म्हणाला, मधू, तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी पन्नास लाखांची व्यवस्था झाली आहे. रुद्रने हे सांगताच मधूचा चेहरा उजळला. ती काहीतरी विचारणार होती तेव्हा रुद्र म्हणाला, एक ट्रस्ट आहे जो अशा लोकांना मदत करतो ज्यांच्या कुटुंबाला अचानक समस्या येते किंवा कुटुंबातील कुणी आजारी आहे आणि त्यांच्याकडे उपचारासाठी पैसे नाहीत. मी त्यांना तुझ्याबद्दल सांगितले तर ते तुझ्या मदतीसाठी हॉस्पिटलला पैसे देणार आहेत. आता आपण निघायला हवे. फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली आहे. मधूच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती रुद्रसोबत चालू लागली. दरम्यान पायल चेंज करून वॉशरूमच्या बाहेर आली होती. शीलाने तिच्यासाठी जेवण आणले. तिने ते जेवण टेबलावर ठेवले आणि म्हणाली, दीदी, जेवण ठेवले आहे, जेवण करून घ्या. मला भूक नाही शीला, प्लीज हे जेवण परत ने. पायल टॉवेलने केस पुसत म्हणाली, पण दीदी, आरव भैया म्हणाले आहेत की मी तुमचे जेवण झाल्यावरच परत यावे, शीला म्हणाली. पायलने टेबलावर ठेवलेला जेवणाचा ट्रे उचलला आणि शीलाच्या हातात दिला आणि म्हणाली, जर त्या दहा तोंडी रावणाने तुला विचारले की मी खाल्ले की नाही तर त्याला सांग मी खाल्ले आहे. शीलाने जेवणाकडे बघितले आणि म्हणाली, खा ना दीदी, आता तुम्हाला या घरात राहावे लागेल. किती दिवस उपाशी राहणार? तुमचे आरोग्य बिघडेल. पायल हसत हसत म्हणाली, असं होणार नाही, कारण मी एवढी कमकुवत नाही शीला. आयुष्याशी कसं लढायचं ते मला माहीत आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या जगात मी एकटीच राहते. आरव सरांनी माझ्या असहाय्यतेचा फायदा घेऊन मला त्यांच्या नाटकात काम करायला भाग पाडले असेल, पण त्यांनी मला प्रश्न न करता मला पन्नास लाख रुपये दिले हे सत्य मी नाकारू शकत नाही.
ज्याची मला यावेळी जास्त गरज आहे. शीलाने काही क्षण विचार केला आणि म्हणाली, दीदी, भैया वाईट नाही, पण ते माहीत नाही का लोकांसमोर स्वतःला वाईट दाखवतात. दीदी, मी खूप वर्षांपासून या घरात येत आहे. पूर्वी माझी आई इथे काम करायची आणि आता ती नसल्यामुळे मी इथे आले आहे. आरव भैया आणि आजीने मला या घरात काम तर दिलेच, पण या घरात राहायला जागाही दिली. आज मी त्यांच्यामुळेच माझे शिक्षण पूर्ण करत आहे. हे नाटक आरव भैया स्टेजवर करणार आहे, त्यासाठी हे महत्त्वाचे आहे, कारण कारण माझं आयुष्य कारण माझ्या आयुष्याचं एकच ध्येय आहे, पैसा. दारात उभा असलेला आरव म्हणाला. आरवचा आवाज ऐकताच पायल आणि शीला दोघेही वळून त्याच्याकडे पाहू लागले. आरवला पाहताच शीला काहीच न बोलता तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरव हळूच पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, तू या घरात राहणार आहे, पण तू माझी घरवाली नाहीस, त्यामुळे चुकूनही माझ्या आयुष्यात डोकावण्याचा प्रयत्न करू नकोस. फक्त तुझ्या कामावर लक्ष केंद्रित कर, समजले? आरवने रा पायलकडे रागानं पाहिलं आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल बेडवर चेहरा करून बसली आणि म्हणाली, हे काय आहे? काय बोलणं चाललंय हे जाणून घेत न घेताच मला ऐकवून निघून गेले. अरे, मी शीलाला त्यांच्याबद्दल थोडी विचारले होते. ती बिचारी मुलगी स्वतःच त्यांची तारीफ करत होती, पण त्यांना त्यांची तारीफ पण पसंत नाही. माहीत नाही हे आजीचा खरा नातू आहे की नाही. त्या खूप गोड आणि मस्त आहेत आणि हा कडुलिंबाचा पाला. पण तुला काय पायल, तू त्याची बायको थोडी आहे जी त्यांच्याबद्दल विचार करून काळजीत आहे. शांतपणे तुझ्या कामात लक्ष दे, कारण तू मधूसाठी विचार न करता या नाटकात काम करायला हो म्हटलं, पण तुला अभिनयाची ए बी सी डी ही माहीत नाही. आता काय करणार? आरव तयार होऊन त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि पटकन पायलच्या खोलीकडे जाऊ लागला. पायलच्या खोलीत पोचताच त्याने दार वाजवले आणि म्हणाला, पायल लवकर चल, आम्हाला उशीर होत आहे. जेव्हा पायलने आतून उत्तर दिले नाही आणि दार उघडले नाही तेव्हा आरव रागाने म्हणाला, जर तुझ्या डोक्यात माझ्या विरोधात काहीतरी प्लॅन चालू असेल तर तुझ्या डोक्याला सांग की विनाकारण वेळ वाया घालू नकोस, कारण आरव राठोड विरुद्ध प्लॅनिंग करणे हे तुझ्या डोक्याचे काम नाही. माझ्या डोक्याकडे अजून बरीच कामं आहेत करायला. तुमच्यासारख्या नीच माणसासाठी चांगलं वाईट विचार करण्यासाठी वेळ नाही, म्हणून अनावश्यक गैरसमज पाळणे थांबवा, समजलं का तुम्हाला? आरव हसत हसत पायलला म्हणाला, तू फक्त याच तेवरने स्टेजवर ये, बाकीची काळजी मी घेईन, चल जाऊया. असे आरवने विचारले आणि पायलच्या दिशेने हात पुढे केला. पायलने त्याच्या हाताकडे पाहिले आणि आरवकडे एकटक बघत तिथून निघून जाऊ लागली. पण ती दोन पावलं चाललीच होती की तिचा पाय जमिनीवरच्या कार्पेटमध्ये अडकला आणि ती धडाम कार्पेटवर पडली. आरव हसत तिच्याकडे जाऊ लागला.
पायलने त्याला तिच्या जवळ येताना पाहिल्यावर ती म्हणाली, मला तुमच्या मदतीची गरज नाही, मी स्वतः उठू शकते. आरवची पावले थांबत नव्हती. तो पायलकडे बघत पुढे चालत होता. पायल पुन्हा रागाने काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरव तिच्यापासून गेला आणि पायऱ्या उतरत असताना म्हणाला, तुझ्याकडे दोन मिनिटे आहेत, मी बाहेर गाडीत तुझी वाट पाहतोय. आरव पटकन घराबाहेर पडला. पायल रागाने उभी राहिली आणि छताकडे पाहत म्हणाली, भोले बाबा, अशा दुष्ट आत्म्याला या पृथ्वीवर पाठवायची काय गरज होती? आणि जर तुम्ही या व्यक्तीला या जगात पाठवलेच होते तर तुम्ही किमान त्याला थोडी माणुसकी दिली असती. एक फक्त एक चांगला गुण त्यांच्यात ठेवू शकला असता. पण नाही, तुम्ही असे का कराल? तुमच्या मनात माझ्याबद्दल जन्मजात द्वेष आहे. माझ्या आयुष्यात समस्या निर्माण करण्याची संधी तुम्ही कधी सोडली नाही. आता फक्त तुमच्यामुळे मला यांच्यासारख्या माणसासोबत काम करायचं आहे. तुम्ही माझ्याबरोबर खूप वाईट करता, पण तरीही धन्यवाद, कारण मला नाही तर किमान तुम्ही मधुला साथ दिली. काल रात्री तिच्या वडिलांची शस्त्रक्रिया चांगली झाली आणि आता ते धोक्याच्या बाहेर आहेत. प्लीज भोले बाबा, भविष्यात सुद्धा मधुसोबत राहा. तिच्या पप्पांना लवकर बरे करा प्लीज. पायल दिदी, आरव भैया तुम्हाला बोलवतोय, शिला तिथे आल्यावर म्हणाली. पायल काहीच न बोलता निघून गेली. आरव गाडीत तिची वाट पाहत होता. पायलला असं लंगडत चालताना बघून आरव काही क्षण विचारात गढून गेला. त्याला तो क्षण आठवला जेव्हा त्याने पायलला नाचताना पाहिले होते आणि तिच्या पायातून रक्त येत होते. तेवढ्यात पायल आली आणि आरवच्या गाडीत बसली. ती बसल्याबरोबर आरवने गाडी स्टार्ट केली. गाडी मुंबईच्या रस्त्यांवर धावत होती, पण आरव आणि पायल दोघेही एकमेकांकडे बघत नव्हते आणि बोलतही नव्हते. काही वेळात दोघे ऑडिटोरियममध्ये पोहोचले. गाडी थांबताच पायल गाडीतून उतरू लागली, पण तेवढ्यात आरवने तिचे मनगट पकडून तिच्या जवळ आला. हा काय असभ्यपणा आहे? पायलने आरवकडे बघत विचारलं. आरवने पायलचे उडणार केस चेहऱ्यावरून काढले आणि म्हणाला, आता माझ्या जवळ येण्याची सवय लावून घे पायल, कारण हे नाटक एक इंटेन्स लव्ह स्टोरी आहे आणि स्टेजवर आपल्या दोघांचे जेवढे सीन होणार आहेत ते रोमॅन्टिक असतील आणि प्रत्येक दृश्यात तू माझ्या इतके जवळ किंवा याहूनही जवळ असणार आहे. त्यामुळे स्टेजवर कोणतेही नाटक करू नको. तुला जेवढं सांगितलं तेवढंच करशील तू. तर आरव राठोडने दिलेले प्रत्येक वचन पाळील आणि जर तू माझ्यासोबत कोणताही खेळ करण्याचा प्रयत्न केला तर तुला खूप पश्चाताप होईल, समजलं तुला? असे म्हणत आरवने पायलला स्वतःपासून दूर केले आणि डोळ्यांवर चष्मा लावून गाडीतून बाहेर पडला. त्याच्या या कृतीने पायलचे तोंड उघडेच्या उघडेच राहिले. तीही रागाने गाडीतून बाहेर आली. आरवने पायलकडे बघितले आणि झपाट्याने ऑडिटोरियमकडे चालू लागला. त्याच्या मागून चालताना पायलही बडबडली, मला समजत नाही की हा माणूस आहे की माणसाच्या वेशातील ॲटिट्यूडचे दुकान.
पायलने हे बोलताच पुढे चाललेल्या आरवची पावले थांबली आणि त्याने वळून पायलकडे पाहिले. आरवला पाहताच पायलची पावले थांबली. आरव पुन्हा पायलकडे येऊ लागला. तेव्हा पायल मनात म्हणाली, अरे भोले बाबा, यांनी ऐकलं वाटतं. तू इथे पिकनिकला नाही तर कामासाठी आली आहेस, त्यामुळे या स्पीडने चालली तर पुढच्या जन्मी स्टेजपर्यंत पोहोचू शकणार नाहीस. असे म्हणत आरवने पायलचे मनगट पकडले आणि तिला पटकन आत घेऊन जाऊ लागला. आरव पायलला घेऊन आत पोचताच त्याला सूरज आणि श्रुती एकमेकांशी बोलताना दिसले. आरव पायलची मनगट धरून त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, चला अर्ध्या तासात रिहर्सल सुरू करूया. मला सर्व काही सेट पाहिजे. येस सर, श्रुती पायलकडे बघत म्हणाली. आरव पायलचा हात धरून त्याच्या केबिनकडे जात असताना पुन्हा म्हणाला, आणि आधीला माझ्या केबिनमध्ये पाठवा आत्ता. हो, सूरज म्हणाला. आरव पटकन पायलला घेऊन त्याच्या केबिनमध्ये गेला. तो निघून जाता श्रुती सूरजला म्हणाली, ही पायल आहे, मधूची फ्रेंड. आरव सरांनी मधूची जागा हिला दिली आहे का? विचित्र, या दोघी तर चांगल्या फ्रेंड आहेत, मग पायल मधूची जागा घ्यायला तयार कशी झाली? पायलने या नाटकात काम करण्यासाठी पन्नास लाख घेतले आहेत. सूरजने हे सांगता श्रुती त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली. मग सूरज पुन्हा म्हणाला, तू बरोबर ऐकले, मी पन्नास लाख सांगितले. काल रात्री एक वाजता आरव सरांनी माझ्याकडून पायलच्या खात्यात पन्नास लाख रुपये ट्रान्सफर केले. हे ऐकून श्रुती आश्चर्यचकित झाली आणि मनात म्हणाली, हे सर्व काय चालले आहे? मी पायलला ओळखते, ती त्या मुलींपैकी नाही जी पैशासाठी तिच्या मैत्रिणीचा विश्वासघात करेल. आणि आरव सरांनी पायलमध्ये असे काय पाहिले की ते तिला आपल्या नाटकात घेण्यासाठी पन्नास लाख रुपये द्यायला तयार झाले, तेही ॲडव्हान्स. आरव सरांनी आजपर्यंत एवढी रक्कम एवढी मोठी रक्कम एकाही अभिनेत्याला दिली नाही, मग पायलला का? आणि आरव सरांना तर अटींवर काम करायला आवडत नाही, मग त्यांनी पायलचे कसे काय ऐकले? जास्त विचार नकोस करू श्रुती, कारण आरव सर कधी काय करतात हे त्यांच्याच समजण्यापलीकडचे आहे, मग आम्हाला कसे समजणार? आमचे काम त्यांच्या आदेशाचे पालन करणे आहे, म्हणून आपण जाऊन ते करू, चल. सूरजने हे बोलता श्रुती त्याच्यासोबत स्टेजकडे जाऊ लागली. आरव पायलला घेऊन त्याच्या केबिनमध्ये आला. आत येताच पायलने रागाने तिचा हात सोडवला आणि म्हणाली, तुम्हाला माझा हात धरून हिंडण्याची गरज नाही, मी कुठे पळून जात नाही, मी तुमच्यासमोरच आहे. आरव हसत खुर्चीवर बसला आणि म्हणाला, तुला पळून जायचे असले तरी माझ्यापासून पळून जाता येणार नाही. जिथं जाशील तिथं मलाच पाहशील. हे हिरोवाले डायलॉग्स तुम्हाला चांगले वाटत नाहीत, कारण तुम्ही हिरो नाही तर जुन्या चित्रपटातील घटिया व्ही एवढे बोलून पायल गप्प झाली. आरवने तिच्याकडे रोखून पाहिलं आणि विचारलं, तू का थांबलीस? बोल. मला सांग की तुझ्या नजरेत मी जुन्या चित्रपटातील घटिया व्हिलनसारखा आहे. हो, तेच आहे तुम्ही. म्हणूनच तुमचं नाव आरव राठोड नसून प्रेम चोपडा असायला हवं होतं, पायल रागाने बोलली. पायल हे बोलताच आरव तिच्याकडे बघत खुर्चीवरून उठला आणि तिच्याकडे जाऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायल ना घाबरली ना तिने घाबरून नजर खाली केली. आरवकडे बघत तिने बॅगेतून पेपर स्प्रेची बॉटल काढली. आरव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, जर मी खरोखरच प्रेम चोपडा असतो तर मी तुझ्यासोबत तेच केले असते जे त्यांनी त्यांच्या चित्रपटातील हिरोईनसोबत केले. पण तुझ्या गैरवर्तनानंतरही मी तुझ्यासोबत असे काही केले नाही आणि तू अजूनही माझ्यासमोर सुरक्षित उभी आहे. म्हणूनच. आरवने बोलणेही संपवले नव्हते तेव्हा पायलने त्याच्या डोळ्यात पेपर स्प्रे मारला. आरव डोळे चोळत रागाने म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या डोळ्यात पेपर स्प्रे घालण्याची? पायल एक तिखट हास्य करत म्हणाली, हे तुम्ही बोललेल्या घटिया डायलॉगचे उत्तर आहे. मी कोणत्या हिंदी चित्रपटाची लाचार नायिका नाही, मी पायल आहे. आणि आता मी तुमच्यासारख्या लोकांपासून स्वतःला वाचवायला खूप चांगले शिकले आहे. त्यामुळे भविष्यात तुम्ही माझ्याशी कारमध्ये केले तसे गैरवर्तन करू नका, समजलं तुम्हाला? तुला तर मी पाहून घेईन, आरव रागाने डोळे चोळत म्हणाला. पायलने टेबलावर ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलला आणि त्याच्या चेहऱ्यावर फेकला आणि म्हणाली, डोळे उघडले तर तुमचे मन भरेपर्यंत बघा. मी तुम्हाला तुमच्या केबिनबाहेर उभी असलेली दिसेल. असे बोलून पायल तिथून जायला निघाली तेव्हा तिची नजर आदीवर पडली, जो हे सर्व पाहून आश्चर्यचकित झाला होता. पायल त्याला काही न बोलता तिथून निघून गेली. ती जाताच आदी आरवकडे आला. हसत हसत त्याने आरवच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, ठीक आहेस ना? आरवने रागाने त्याचा हात खांद्यावरून काढला आणि ओरडला, मला वॉशरूममध्ये घेऊन चल, माझ्या डोळ्यांची आग होत आहे. आदीने त्याचे हसू दाबत आरवला पकडून वॉशरूममध्ये आणले. आरव वॉशरूममध्ये येताच त्याने पाण्याने डोळे स्वच्छ करायला सुरुवात केली. त्याला असे पाहून आदी हसला आणि मनात म्हणाला, आजीचे म्हणणे बरोबर होते. एक पायलच आहे जी आरवला लहानपणी झालेल्या जखमा भरून काढेल. ती त्याला समजावू शकते की जीवनात झालेले अपघात विसरून पुढे जाणे म्हणजेच आयुष्य जगणे. ज्या माणसाला तू नष्ट करण्यासाठी सर्व मर्यादा ओलांडत आहे त्या माणसाचा नाश केल्याने तू गमावलेले सर्व काही तुला परत मिळणार नाही. जीवन म्हणजे अपघात विसरून पुढे जाणे हे समजून घेणं तुझ्यासाठी खूप गरजेचं आहे आरव. आणि कदाचित हे फक्त पायलच तुला समजावू शकेल. त्यामुळे आता या नाटकात पायलचं काम करणं माझ्यासाठीही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तुझ्यासाठी आहे.
आता उभा राहून माझ्या चेहऱ्याकडे बघत बसशील की माझ्या डोळ्यात रोज वॉटर पण घालशील? आरव रागाने ओरडला आणि आधी लगेच म्हणाला, हो मी आत्ताच घेऊन येतो. आधी नुकताच केबिनमधून धावत बाहेर आला होता तेव्हा केबिन बाहेर उभ्या असलेल्या पायलने गुलाब पाण्याची बाटली त्याच्याकडे दिली आणि म्हणाली, हे आरवच्या डोळ्यात घाला, काही वेळानंतर आग कमी होईल. आधीने पुन्हा पायलकडे पाहिलं, पण पायलने त्याच्याकडे एकदाही पाहिलं नाही. Thank you असे म्हणत आधीने तिच्या हातातून गुलाब पाण्याची बाटली घेतली आणि पुन्हा केबिनमध्ये गेला. तो निघून जाताच पायल मनातल्या मनात म्हणाली, आरव सर, तुम्ही माझ्याशी काहीही केले असले तरी मी तुमच्यासारखी पडून माझी माणुसकी सोडू शकत नाही. माझी इच्छा असूनही मी तुमचे नुकसान करू शकत नाही. पण हो, मी तुम्हाला हे नक्की समजावून देईन की तुम्ही माझ्याशी जे काही केले आहे ते खूप चुकीचे आहे आणि त्यासाठी मला तुम्हाला त्रास द्यावा लागला तरी मी ते नक्कीच करेन. तुमच्यामुळे आज मी मधुसारखी फ्रेंड गमावली आहे. ज्या दिवशी तिला कळेल की मी तिची जागा घेतली आहे तेव्हा तिचा माझ्याबद्दलचा तिरस्कार आणखी वाढेल. पण मी तिची पण मी तिचा गैरसमज इच्छा असूनही दूर करू शकत नाही, कारण मला चांगले माहीत आहे की सत्य जाणून घेतल्यावर ती आरव सरांकडून पैसे घेऊन मला हे नाटक कधीही करू देणार नाही, कारण तिला माहीत आहे की असे केल्याने राजदीप माझ्या आयुष्यात परत येईल. त्यामुळे हे सत्य तिला कधीच कळू नये हेच बरे होईल. एवढं बोलून पायलने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि तिच्या बॅगेतून पेपर्स काढले आणि डायलॉग वाचू लागली. सुमारे अर्ध्या तासानंतर आरवच्या डोळ्यातील आग कमी झाली. तो टॉवेल फेकून त्याच्या केबिनमधून बाहेर आला. पायल अजूनही त्याच्या केबिनबाहेर उभी होती. इथेच उभी राहा, कारण दहा मिनिटांनंतर मी तुझ्या या गैरवर्तनाचे उत्तर इथेच देईन, आरव रागाने बोलला. पायल त्याच्याकडे बघितले आणि धीटपणे म्हणाली, मी आधीही सांगितले होते आणि पुन्हा एकदा सांगते, मी इथेच उभी आहे कारण मी तुम्हाला घाबरत नाही. आरव तिच्याकडे टक लावून पाहत पुन्हा त्याच्या केबिनमध्ये आला आणि त्याच्या खुर्चीवर बसला. आधी आधीच समोरच्या खुर्चीवर बसला होता. आरवने एक फाईल उचलली आणि आधीसमोर ठेवली आणि म्हणाला, मधुला कास्ट केल्यानंतर मी माझ्या कथेत काही बदल केले होते, कारण मला माहीत होते की मधु कधीही नयनाच्या पात्राला योग्य नाही. पण आजपासून आपण पहिल्या स्क्रिप्टवर काम करू. आज होणारे सर्व सीन फक्त मी, पायल आणि ऋषी यांच्यात असेल. आम्ही अजूनही ऋषीच्या पात्राचे नाव आपण आता पण बदलणार नाही, म्हणजे आपण त्याचेच नाव नाटकात वापरू. आधीने विचारले. त्याच्याकडे न बघताच आरव म्हणाला, होय, त्याचे नाव त्याच्या पात्राला शोभते, त्यामुळे नाटकात त्याचे नाव पूर्वीसारखेच ऋषी राहील. तू जा आणि रिहर्सलची तयारी कर. ठीक आहे, पण तुझे डोळे सुजले आहेत, तुला रिहर्सल करता येईल? आधीने पुन्हा विचारले. त्याच्याकडे न पाहता आरव म्हणाला, माझ्याकडे वाया घालवायला वेळ नाही, कारण अर्जुन शेखावतचा सिनेमा रिलीज होण्यापूर्वी मला माझं नाटक लाईव्ह करायचं आहे कोणत्याही प्रकारे. आधी काहीतरी बोलणार होता तेवढ्यात आरव तिथून उठून निघून गेला.
केबिनमधून बाहेर येताच त्याला पायल अजूनही तिथेच उभी असलेली दिसली. आरवने पुन्हा तिचे मनगट धरले आणि स्टेजच्या दिशेने जाऊ लागला. त्याच्याकडे बघतच पायल मनात म्हणाली, तुम्हाला खूप हौस आहे ना मला तुमची हिरोईन बनवायची. आता तुम्ही बघा मी काय करते ते. तुमचं जगणं मुश्किल केलं नाही तर माझं नावही पायल नाही. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.